नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण श्रावण महिन्याबद्दल मराठी छोटीशी कविता पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. निसर्ग आला बहरून, निसर्ग आला बहरून, मनही आलं मोहरून. रंगा तुझ्या नाण्या मन होई पाखरू, रंगा तुझ्या नाण्या मन होई पाखरू. येण्याने तुझ्या मन येई मोहरून, देही जाई शहारून, देही जाई शहारून. सरीनिया मन होई ओलेचिंब, श्रावण येई असा बसरून, श्रावण येई असा बरसून. रंगात रंगाला श्रावण, नभ नभात उतरला श्रावण. पाना पानात लपला श्रावण, फुला फुलात उमलला श्रावण. कोवळ्या उन्हासोबत आलेली अलगद श्रावण सर, कोवळ्या उन्हासोबत आलेली अलगद श्रावण सर. अवखळ वाऱ्याची अल्लडशी लहर, पाना फुलांना फुटलेला अनोखा बहर, पाना फुलांना फुटलेला अनोखा बहर. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सर सरशिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आज आपण श्रावण महिन्याबद्दल छोटीशी अशी मराठी कविता पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.